ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Bhajap आणि शिंदेच्या शिवसेनेची युती होणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. आधी दोन गटातील वादातून, त्यानंतर दोन पक्षाच्या जागा वाटपातून ताण निघाला आणि युती तुटली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबतच शिवसेनेचे नेते मंत्री शंभूराज देसाई, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार सुहास बाबर यांनी अनेक बैठका केल्या, मात्र तोडगा काही निघाला नाही. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी राज्यात भाजप आणि सेना युती झाली पाहिजे अशा स्पष्ट सूचना धाडल्या. त्यानंतर ही युती तुटली. त्यामागे बऱ्याच घडामोडी घडल्याची चर्चाने रंग धरलाय. केंद्रीय मंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिल्लीत बैठक झाली. शिंदे यांनी राज्यातील घडामोडींची माहिती दिल्यानंतर शहा यांनी किमान राज्यात सेनेला सोबत घ्यावे अशा सूचना दिल्या. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत गरजेनुसार धोरण राबवावे अशी स्पष्टता केली. त्यामुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी तशी मांडणी सुरू केली. राष्ट्रवादीकडे प्रस्ताव मागितले, मात्र फारशा गंभीर चर्चा झाल्या नाहीत. शिवसेनेला मात्र आम्ही सोबत घेणार आहोत असे ते सतत सांगत होते. एकूणच भाजप आणि शिवसेनेतील ताण वाढण्यामागे आमदार सुरेश खाडे आणि शिवसेनेचे महानगर प्रमुख मोहन वनखंडे यांच्यातील वादाचे प्रमुख कारण सांगितलं जाते. खाडे यांनी वनखंडे यांचा मुलगा सागर याला मिरजेतून उमेदवारी आणि अंतिम टप्प्यात वनखंडे यांना सोबत घ्यायला विरोध दर्शवला. खाडे वनखंडे वादामुळे चर्चा पुढे जाण्यात अडचणी आला. वनखंडे यांचा बळी तरीही फिसकटलं. वनखंडे यांची उमेदवारी सोडून शिवसेनेने चर्चेला यावे तरच पुढे चर्चा होईल असा निरोप भाजपकडून धाडण्यात आला. त्यानंतर शिवसेनेने थेट वनखंडे यांचा बळी देण्याची तयारी दर्शवली. वनखंडे यांची समजूत काढली. त्यांनी स्वतंत्र लढण्याची तयारी केली. शिवसेनेनं भाजपासोबत चर्चेसाठी यादी केली. बारा ठिकाणी उमेदवारी मागितली, परंतु चर्चा काही पुढे गेली नाही. हा उमेदवार चालणार नाही, या प्रभागात उमेदवारी मिळणार नाही अशा अटी घातल्या गेल्यामुळे शिवसेनेची कोंडी झाली. सांगलीत भाजप शिवसेनेच्या युतीचा वाद टोकाला गेल्यानंतर मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा झाली. त्यांनी ताणाताणी न करता चर्चा करून विषय संपवावा अशा सूचना दिल्या. अखेर मार्ग निघत नसल्याने दोन्ही नेत्यांना कळवून युती तोडण्याचा निर्णय झाला. भाजपनं रविवारी रात्री सर्वच उमेदवारांना बोलावून उमेदवारी दिल्याची घोषणा केली. त्यानंतर शिवसेनेनं मोजक्या जागांवर लढण्यासाठी हालचाली सुरू केल्या. शिवसेनेकडून आधी वीस जागांची मागणी करण्यात आली होती. शेवटच्या टप्प्यात बारा जागांची यादी समोर आली. पुन्हा आठवर ते तडजोडीला तयार झाले. मात्र भाजपकडे इच्छुकांची संख्याच प्रचंड असल्याने कुणाला डावलायचे याचे कोडे झाले. भाजप नेत्यांना कुठेही दोन पावले मागे जाणे, समर्थकाला उमेदवारी नाकारणे शक्य नव्हते, असे त्या गोटातून स्पष्ट करण्यात आलं. वरिष्ठ पातळीवरून आम्हाला युती करायची आहे असे आदेश असल्यामुळे आम्ही भाजपसोबत चर्चा करत राहिलो. त्यांना त्यात रस नाही हे लक्षात आले होते. अगदी आम्ही प्रमुख नेते असलेल्या मोहन वनखंडे यांना सोडून युतीला तयार होतो, मात्र त्यांची इच्छा नसावी या घोळात आम्ही काही चांगले उमेदवार हातातून सोडले. परंतु आम्ही आता स्वतंत्रपणे लढणार आहोत, ताकदीचे उमेदवार देणार आहोत. शिवसेनेला इथे चांगला विचार रुजवायचा आहे, नवे कार्यकर्ते घडवायचे आहेत. ही निवडणूक आम्ही एक वेगळ्या पातळीवर नेऊ, चांगल्या मुद्द्यांवर चर्चा आणू, असं आमदार सुहास बाबर, शिवसेनेचे नेते, यांनी वक्तव्य केले. एकूणच सांगलीत जी भाजपा आणि शिवसेनेची युती तुटली ह्याला नेमकं काय जबाबदार आहे, समझोता का होत नाही, कोण आडवं येतंय, या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत आपण पुढच्या बातमीत. तोपर्यंत बातमी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शर्वरी.